न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Rahata तालुक्यातील सावळीविहीर येथे वृक्षारोपण करून नामदार राधाकृष्ण vikhe पाटील यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. सकाळी 9 वाजेदरम्यान ग्रामपंचायतीच्या वतीने नामदार राधाकृष्ण vikhe पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपणाचा कार्यक्रम करून वाढदिवस साजरा करण्यात आला. यामध्ये आंबा, नारळ आणि इतर वृक्षांची रोपे विद्यार्थी, पालक, महिला मंडळांकडून लावण्यात आले.
झाडे लावा, झाडे लावा, वृक्षवल्ली आम्हा सगळे सोयरे.
राधाकृष्ण vikhe पाटलांचा, नामदार राधाकृष्ण vikhe पाटलांचा.
नामदार राधाकृष्ण vikhe पाटलांचा, नामदार राधाकृष्ण vikhe पाटलांचा. झाडे लावा, झाडे लावा.
शाळेचा परिसर, जीवन प्राधिकरण परिसर, तळ्याच्या ठिकाणी वृक्षारोपण करण्यात येणार असून एकूण 5000 वृक्ष लावण्याचा संकल्प असल्याचे ग्रामपंचायतचे सरपंच उमेश जपे यांनी यावेळी बोलताना सांगितलं.
सावळीविहीर ग्रामपंचायतीच्या वतीनं आणि समस्त गावकरी मंडळ आणि न्यू इंग्लिश स्कूल सावळीविहीर बुद्रुक, जिल्हा परिषद शाळा सावळीविहीर बुद्रुक यांच्या वतीनं गावामध्ये माननीय नामदार राधाकृष्ण vikhe पाटील, महसूल मंत्री व दुग्ध व्यवसाय विकास व पशुसंवर्धन मंत्री यांचे वाढदिवसाच्या निमित्ताने सावळीविहीर बुद्रुक गावामध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतलेला आहे. आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने गावामध्ये प्रत्येक कुटुंबामध्ये एक झाड ग्रामपंचायतीच्या वतीनं दिलं जाईल आणि त्या झाडाचं संगोपन प्रत्येक नागरिकाने, प्रत्येक कुटुंबाने संगोपन करून गावामध्ये पर्यावरण, देशामध्ये पर्यावरणाची अत्यंत गरज असल्या कारणाने आपल्या गावामध्येही ग्रामपंचायतच्या माध्यमातून झाडे लावा झाडे जगवा असा प्रोग्राम घेतलेला आहे. या प्रोग्रामला सावळीविहीर न्यू इंग्लिश स्कूल शाळेचे मुख्याध्यापक व त्यांचा सर्व स्टाफ, सावळीविहीर बुद्रुक ग्रामपंचायतीचे लोकनियुक्त सरपंच उमेश पाटील जपे, त्याचप्रमाणे उपसरपंच श्री विकास पाटील जपे, ग्रामपंचायत सर्व सदस्य, त्याचप्रमाणे पत्रकार मित्रमंडळी या सर्वांच्या वतीनं आपल्या गावामध्ये वृक्षारोपणाचा व वृक्षदिंडीचा कार्यक्रम घेतलेला आहे. या कार्यक्रमाला सर्वांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला, याबद्दल सर्वांचे या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या वतीनं हार्दिक अभिनंदन, हार्दिक आभार.
एक नारळ एक आंबा, एक नारळ एक आंबा याप्रमाणे आपल्या वृक्ष लागवड करणार आहोत आणि प्रत्येक झाड जगवण्याची जबाबदारी गावातल्या प्रत्येक कुटुंबाने घ्यावी अशी मी आज या दृष्टीने आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि आज नामदार साहेबांच्या वाढदिवसाला आपण ही वृक्षदिंडी काढून लक्ष लक्ष शुभेच्छा देऊ.
नामदार राधाकृष्ण vikhe पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त सावळीविहीर गावामध्ये वृक्षदिंडी काढण्यात आली. झाडे लावा झाडे जगवा हा संदेश पूर्ण गावभर देण्यात आला. न्यू इंग्लिश स्कूल सावळीविहीर येथे विद्यार्थ्यांना मिठाईचे वाटप करण्यात आले. त्याचप्रमाणे नवीन येणाऱ्या विद्यार्थ्यांचे शाळेच्या वतीने स्वागत करण्यात आले. तसेच विद्यार्थ्यांना शालेय पुस्तकाचे वाटप देखील करण्यात आले.
नामदार राधाकृष्ण vikhe पाटलांचा झाडे लावा झाडे लावा.
नामदार राधाकृष्ण vikhe पाटील यांच्या नावाच्या जयघोषाने परिसर दणाणून गेला.
सदर कार्यक्रमात सरपंच महासंघाचे उपाध्यक्ष बाळासाहेब जपे, उपसरपंच विकास जपे, गणेश कापसे, राजेंद्र आगलावे, पत्रकार राजेंद्र दुंबळे, गणेश आगलावे, संजय जपे, सागर पगारे, शांताराम जपे, गणेश बनसोडे, अंगणवाडी सेविका, ग्रामपंचायत सदस्य तसेच रयत शाळेचे प्राचार्य, इतर शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लावा. आमदार राधाकृष्ण vikhe पाटलांचा, आमदार राधाकृष्ण vikhe पाटलांचा.
न्यूज सुपर वन साठी राजेंद्र दुंबळे, shirdi.